की सुप्रीम कोर्टाने जे इलेक्टोरल बॉन्ड्स घटनाविरोधी आहेत, बेकायदेशीर आहेत, अपारदर्शक आहेत आणि अर्थातच ज्यांनी विकत घेतले आणि ज्यांना दिले तो एक प्रकारची लाच आहे, हे ज्या ठिकाणी सिद्ध होतं. म्हणजे 15 फेब्रुवारीचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय भारत सरकारला लागू नाहीये. सरकार कायद्याचं राज्य आहे असं म्हणत असताना या कायद्याच्या राज्यामध्ये ज्यांनी कोणी ऑर्डर्स दिलेल्या आहेत हे रोखे छापण्याविषयी 15 फेब्रुवारी नंतर यांना कोणती सजा होईल? 44,454 पेक्षा जास्त केसेस याचा तपशील आता संपूर्णपणे उपलब्ध आहे. लोकांना धमकावून, कंपन्यांना धमकावून, ईडीच्या रेट्स, सीबीआयच्या रेट्स आणि सरळ सरळ धमक्या देऊन जास्तीत जास्त इलेक्ट्रल बॉन्ड्समध्ये त्यांना खरेदी करायला लावणे रोखे आणि ते मग आपल्याच पक्षामध्ये येतील, म्हणजे भारतीय जनता पक्षाकडेच येतील अशी व्यवस्था करणं हे या गेल्या 18 पासूनचं आत्तापर्यंत गणित आहे. 15 फेब्रुवारीला हे रोखे जेव्हा सुप्रीम कोर्टाने बंद केले आणि ते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये एकही विकला जाता कामा नये हा आदेश आला, त्यानंतर सुद्धा जर ते छापले जात असतील तर या देशात कायद्याचं राज्य आहे असं कसं म्हणावं? या काळ्या पैशाच्या व्यवहारामध्ये भ्रष्टाचार बुडलेल्या भारतीय जनता पक्षाला मत द्या असं म्हणणं सुद्धा भ्रष्टाचाराचा प्रश्न आहे. भ्रष्ट कंपन्या आणि भ्रष्ट भाजप यांच्यातला हा लेनदेनचा व्यवहार, लाचखोरीचा व्यवहार, भ्रष्टाचार व्यवहार इलेक्शन कमिशन कसं खपवून घेते? आजचा हा व्हिडिओ इलेक्ट्रल बॉन्डच्या संदर्भात एक नवीन माहिती आलेली आहे आणि ती माहितीच्या अधिकाराखाली 28 मार्च रोजीच मिळालेली आहे आणि अत्यंत धक्कादायक माहिती आहे की सुप्रीम कोर्टाने जे इलेक्टोरल बॉन्ड्स घटनाविरोधी आहेत, बेकायदेशीर आहेत, अपारदर्शक आहेत आणि अर्थातच ज्यांनी विकत घेतले आणि ज्यांना दिले तो एक प्रकारची लाच आहे, हे ज्या ठिकाणी सिद्ध होतं की निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये निवडणूक रोखे म्हणून ज्यांची नाव आहेत, प्रसिद्ध आहेत, त्या राजकीय पक्षांना एक प्रकारची लाच देण्याचा प्रकार या एंटायरली संपूर्णपणे निवडणूक प्रक्रियेत होतोय आणि ते अपारदर्शक रोखे आहेत म्हणून ते रद्द करण्यात आलेले आहेत. असं असताना सरकारचीच एक रोखे छापणारी जी कंपनी आहे, म्हणजे नाशिकची करन्सी प्रेस किंवा प्रिंटिंग प्रेस, या ठिकाणी सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय 15 फेब्रुवारीचा त्यांना माहिती नाही. 21 फेब्रुवारीला म्हणजे बरोबर 6 दिवसानंतर जवळजवळ 1 कोटी किमतीचे 8,250 एवढ्या मोठ्या संख्येने रोखे छापले जातात.
म्हणजे 15 फेब्रुवारीचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय भारत सरकारला लागू नाही आहे, कारण त्यांचंच एक नाशिक प्रिंटिंग जिथे रोखे छापले गेले 2018 पासून ते आत्तापर्यंत त्या ठिकाणी त्यांनी चक्क छापले आणि ते वितरित कुठे केले हा वेगळा प्रश्न आहे, पण छापलेच कसे गेले? त्यामुळे सरकार कायद्याचं राज्य आहे असं म्हणत असताना या कायद्याच्या राज्यामध्ये ज्यांनी कोणी ऑर्डर्स दिलेल्या आहेत हे रोखे छापण्याविषयी 15 फेब्रुवारी नंतर यांना कोणती सजा होईल? सजा तर व्हायलाच पाहिजे, कारण सुप्रीम कोर्टाची ऑर्डर हा एक नवीन कायदा आहे की अपारदर्शक अशा तऱ्हेचं हे इन्स्ट्रुमेंट आणि ज्या कंपन्यांनी हे रोखे दिले त्यांचाच एकूण व्यवहार हा आता काळ्या पैशात गणला जातो आणि तो भ्रष्टाचाराचा एक उत्कृष्ट नमुना आणि बिगेस्ट स्कॅम म्हणून ज्या एकूण निवडणूक रोख्याच्या वर्णन करण्यात येतं त्याच्याविषयी प्रिंटिंग प्रेसमधले अधिकारी सरकारची ऑर्डर कशी काय घेऊ शकतात याचा खुलासा होणं आवश्यक आहे आणि त्यात दोषी आहेत त्यांना सजा होणं आवश्यक आहे. या प्रिंटिंग प्रेसने 2017मध्ये बजेटमधून निर्माण झालेले हे इन्स्ट्रुमेंट जे अरुण जेटलीच्या कालखंडामध्ये मनी बिल म्हणून आलं आणि बजेटमधून पास झालं, 1000पासून ते 1 लाख, 10 लाख, 1 कोटी त्याच्या पटीमध्ये रोखे छापले गेले. ते छापण्याचे एकूण तपशील आपल्या हातात आहे. तो तपशील हा सगळ्यांसमोर येणं आवश्यक आहे आणि तो माहितीच्या अधिकारात तो मिळालेला आहे. म्हणजे 1 मार्च 2018 पासून ते 19 पर्यंत हा जो तपशील आहे तो असं दर्शवतो की एप्रिल 19 नंतर जे छापले गेलेले आहेत आणि स्टेट बँक ऑफ इंडियाच्या प्लॅटफॉर्मवरून वितरित झालेले आहेत त्याचा खुलासा वेबसाईटवरती आलेला आहे. 44,454 पेक्षा जास्त केसेस याचा तपशील आता संपूर्णपणे उपलब्ध आहे. लोकांना धमकावून, कंपन्यांना धमकावून, ईडीच्या रेट्स, सीबीआयच्या रेट्स आणि सरळ सरळ धमक्या देऊन जास्तीत जास्त इलेक्ट्रल बॉन्ड्समध्ये त्यांना खरेदी करायला लावणे रोखे आणि ते मग आपल्याच पक्षामध्ये येतील, म्हणजे भारतीय जनता पक्षाकडेच येतील अशी व्यवस्था करणं हे या गेल्या 18 पासूनचं आत्तापर्यंत गणित आहे. 19 नंतर त्याचा हिशेब ठेवा हे सुप्रीम कोर्टाने जेव्हा पिटिशन्सनी अर्ज केला सुप्रीम कोर्टात, तेव्हा त्यांनी हिशेब ठेवायला सुरुवात केली एप्रिल 19 पासून. म्हणून 15 फेब्रुवारीपर्यंतचा हिशेब त्यांनी 12 मार्चला सुप्रीम कोर्टाला आणि इलेक्शन कमिशनला दिला. आता आपल्यापुढे जी माहिती येते ती 1 मार्च 2018 पासून ते 2022 आणि 2024ची ही आत्ताची 21 फेब्रुवारीची एंट्री. पण शेवटच्या दोन एंट्री ज्या 1 कोटीच्या आहेत, 1 कोटी व्हॅल्यूच्या काही आहेत, हे जरी सोडलं तरी जवळजवळ 19चं संपूर्ण वर्ष आणि 18चं संपूर्ण वर्ष ज्या ठिकाणी रोखे छापले गेले तो आकडा सुद्धा 2 अब्जांपर्यंत आहे. याचा हिशेब स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये अजून तरी दिलेला नाहीये. त्याच्या एकूण किती रोखे छापले गेले त्याची व्हॅल्यू मी तुम्हाला सांगितली, ती 2 अब्जापर्यंत जाते. परंतु प्रत्यक्षात रोखे किती छापले गेले आणि ते वितरित किती झाले गेले, स्टेट बँक ऑफ इंडियात विकले किती गेले, हा जर तपशील बघितला, हा अनुत्तरित आहे. तो कुठल्या राजकीय पक्षाला किती गेले आणि विशेषतः त्या कालखंडामध्ये 19च्या पूर्वीच्या या गोष्टी आहेत, म्हणजे दुसऱ्या टर्ममध्ये सत्तेवरती आल्यानंतर आणि येण्याच्या आधीच्या ह्या गोष्टी आहेत, तेव्हा भारतीय जनता पक्षाला किती पैसा मिळाला याची लोकांना माहिती नाहीये. ती माहिती आता होणं अपेक्षित आहे, म्हणून माहितीच्या अधिकारामध्ये रोखे किती नाशिकच्या प्रेसने छापले गेले ही सुद्धा माहिती आम्ही तुम्हाला देत आहोत. आणि प्रश्न उपस्थित करतो की 15 फेब्रुवारीला हे रोखे जेव्हा सुप्रीम कोर्टाने बंद केले आणि ते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये एकही विकला जाता कामा नये हा आदेश आला, त्यानंतर सुद्धा जर ते छापले जात असतील तर या देशात कायद्याचं राज्य आहे असं कसं म्हणावं? आणि आज या देशाचे पंतप्रधान जे ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणतायत, त्यांच्याच राजकीय पक्षाला या अपारदर्शक इलेक्ट्रल बॉन्ड्समधून 12,000 कोटीपेक्षा जास्त पैसे मिळतात. याबद्दल या काळ्या पैशाच्या व्यवहारामध्ये भ्रष्टाचार बुडलेल्या भारतीय जनता पक्षाला मत द्या असं म्हणणं सुद्धा भ्रष्टाचाराचा प्रश्न आहे. म्हणजे लाच मी स्वीकारली असंच भारतीय जनता पक्ष म्हणतोय हे सिद्ध होतोय, कारण का हा संपूर्ण पैसा काळा व्यवहार करणाऱ्या भ्रष्टाचारी कंपन्यांनी जगभरच्या विविध क्षेत्रातून आलेल्या शेल कंपन्यांमधून, कॉर्पोरेट कंपन्यांच्या शेल कंपन्यांनी हा पैसा बॉन्डमध्ये टाकलेला आहे. याचे तपशीलवार उल्लेख सुप्रीम कोर्टाच्या आणि इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती आहेत. आणि म्हणून भ्रष्ट कंपन्या आणि भ्रष्ट भाजप यांच्यातला हा लेनदेनचा व्यवहार, लाचखोरीचा व्यवहार, भ्रष्टाचार व्यवहार इलेक्शन कमिशन कसं खपवून घेते?
इलेक्शन सुरू होतानाच हा भ्रष्टाचाराचा व्यवहार उघडा झाला असल्यामुळे या संपूर्ण इलेक्ट्रल बॉन्डमध्ये भारतीय जनता पक्षाचे हे जे काही 12,000 कोटीपेक्षा जास्त आहेत, हे सरकारने गोठवले पाहिजेत. इन्कम टॅक्सने, ईडीने गोठवले पाहिजेत, इलेक्शन कमिशनने गोठवले पाहिजेत. किंबहुना सर्व राजकीय पक्षांची मागणी असली पाहिजे. सर्व राजकीय पक्षांना जरी हे इलेक्ट्रल बॉन्ड गेले असले तरी भाजप वगळता अन्य सर्व राजकीय पक्षांनी हे सर्व इलेक्ट्रल बॉन्ड्स जे सुप्रीम कोर्टाने गैर ठरवले, रद्द ठरवलेले आहेत, बेकायदेशीर ठरवले आहेत, असंवैधानिक ठरवलेले आहेत, याची सुप्रीम कोर्टामार्फत सिटिंग जज किंवा रिटायर्ड जज यांच्यामार्फत SIT नेमा आणि चौकशी करा ही मागणी केली आहे. याचा अर्थ दूध का दूध पाणी का पाणी करा, भ्रष्टाचार हा सिद्ध झाला आहे हे विरोधी पक्षाचं म्हणणं आहे. अशा वेळेस भारतीय जनता पक्ष काही न बोलता हा सगळा पैसा मैं ना खाऊंगा ना खाने दूंगा असं म्हणताना सगळा पैसा हडप करतोय आणि बंदी आल्यानंतर सुद्धा छापलेला पैसा हा कुठे गेला हे स्टेट बँक ऑफ इंडियाने आणि भारत सरकारने सांगावं. आणि 2018 आणि 19च्या कालखंडात छापलेला रोख्याचा जो भाग आहे तो त्याचा तपशील आलेलाच नाहीये, त्यामुळे याचीही चौकशी व्हावी. आणि 15 फेब्रुवारीनंतर जर हे रोखे छापले गेलेले आहेत तर नाशिक प्रेसच्या लोकांना आणि ज्यांनी ऑर्डर दिली भारत सरकारमधून त्यांना सुद्धा काय शिक्षा होईल त्याच्याबद्दल सुप्रीम कोर्टामध्ये अर्ज करणं किंवा सुप्रीम कोर्टाने ॲक्शन घेणं हे अभिप्रेत नाहीये का? आणि म्हणून इलेक्शनमध्ये जाण्यापूर्वी, निवडणुकीमध्ये जाण्यापूर्वी भारत सरकारमध्ये, केंद्र सरकारमध्ये सत्तेत असलेला एक पक्ष किती भ्रष्ट पक्ष आणि किती भ्रष्ट व्यवहार करतोय हे जाहीर झालेलं असल्यामुळे जनतेने निर्णय करायचा आहे की अशा भ्रष्ट पक्षाला मतदान करावं का त्याला सत्तेतून उखडून फेकून द्यावं. आणि म्हणून आजची ही जी माहिती आहे, माहितीच्या अधिकारातली, ती अत्यंत महत्त्वाची आहे. जनतेला हे कळणं आवश्यक आहे, कारण का वर्तमानपत्र आणि माध्यमं हे सांगत नाही आहेत की 15 फेब्रुवारीनंतर या नोटा, या रोखे छापले गेले आणि त्याची तब्बल 8,350, होय 8,350 एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रत्येक व्हॅल्यू 1 कोटी एवढे वितरित झालेले आहेत. आणि म्हणून कायद्याचं राज्य आहे असं सांगणारे लोक किती बेकायदेशीर आणि बेमुहूर्तखोरपणे वागतात आणि भ्रष्टाचार उघड उघडपणे करतात आणि लपवून पण करतात. अशा लोकांना सत्तेवरती राहण्याचा काय अधिकार आहे हा जाहीर सवाल जनतेच्या वतीने विचारण्याचा अधिकार आहे. कारण का माहितीचा अधिकार याच इलेक्ट्रल बॉन्डमध्ये सुप्रीम कोर्टाने अव्वल ठरवला आणि बँकिंग सिक्रेसी लॉमध्ये जे नावं दडवून ठेवली होती स्टेट बँक ऑफ इंडियाने त्यांना बँकिंग सिक्रेसी लॉ बाजूला ठेवा, ही सगळी नावं माहितीच्या अधिकारामध्ये जाहीर करा. आणि म्हणून इलेक्ट्रल बॉन्ड हा भ्रष्टाचाराचा सिद्ध झालेला पुरावा असंच त्याचं वर्णन करता येईल. आणि म्हणून आजचा हा व्हिडिओ हा त्या संदर्भात लोकांच्या माहितीकरता की अजूनही कायदा कसा दडपून ठेवतायत आणि सरकार कसा भ्रष्टाचार करतोय याचा उघड उघड पुरावा आपल्यासमोर आलाय. लोकांपर्यंत हे गेलं पाहिजे, जनमत जागरूक झालं पाहिजे आणि भ्रष्टाचार करणाऱ्या केंद्रीय सत्तेला आपल्याला मातीत गाडण्यासाठी आपण काय करावं हे निश्चितपणे निर्णय घ्यायसाठी ही सुवर्ण संधी आहे. आणि म्हणून हा लोकांच्या प्रबोधनासाठी केलेला व्हिडिओ आहे. मी इथेच थांबतो. लोकांनो, जागरूक व्हा, आपल्या मताचा योग्य उपयोग करा आणि अशा भ्रष्टाचारी सत्तेला, केंद्रातल्या भ्रष्टाचारी सत्तेला, राज्यातल्या भ्रष्टाचारी सत्तेला माती चारा. आपल्या मताचा प्रयोग करा आणि तो प्रयोग यांच्या विरुद्धच झाला पाहिजे, कारण हे भ्रष्टाचारी सत्ता पुन्हा आल्यास लोकशाही शिल्लक राहणार नाही. आणि म्हणून आता आपल्या मताचा लोकशाही वाचवण्यासाठी प्रयोग झालाच पाहिजे आणि केंद्रातली सत्ता हाणून पाडलीच पाहिजे.